आज 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 17 वर्षापासून आमचे आयोजक राजेश रणखांबे सर, बारकोजी मोरे सर, स्वतः आमची पंचशील नगरची टीम सुपरिवर्तन युवक मंच सातत्यानं आम्ही 17 वर्ष झालं 18 तास अभ्यास लहान मुलांचा घेतो. तिथं कमीत कमी 150 ते 200 मुलं सकाळी 5:30 ते संध्याकाळी 12:30 वाजेपर्यंत अभ्यास करत असतात. हीच एक बाबासाहेबांना आदरांजली म्हणून आम्ही सर्व पंचशील नगरवासी यांच्यातर्फे आम्ही अर्पण करत आहोत.
खरं पाहायला गेलं तर बाबासाहेबाचे उपकार आपण आपल्या अंगावरलं कातडं आहे हे जरी दिलं तरी फिटणार नाही, कारण सगळ्या जगाचे मायबाप आहेत. त्याच्यासाठी एक छोटा कार्यक्रम हे आपल्या वतीनं व्हायला आहे, हे खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण अख्ख्या जगाला एका जातीत बसवणारे आमचे बाबासाहेब आणि सगळ्यांना पिढ्याने पिढ्या विसरू शकत नाहीत. एकपर्यंत सूर्य मावळेल पण बाबासाहेब मावळू शकत नाहीत. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे शिक्षण. शिक्षण एवढा महत्त्वाचा विषय आहे, कारण सगळ्यात विषय महत्त्वाचा आहे की ते स्वाभिमान शिकवते माणसाला. जर बाबासाहेबांनी पहिलेही सांगितलेलं आहे, भाकर आणि स्वाभिमान या दोन गोष्टी असतील तर तुम्ही स्वाभिमान निवडा, भाकर निवडू नका. कारण स्वाभिमान हे तुम्हाला मरेपर्यंत ताठ मानानं जगण्याचं सामर्थ्य देतंय. म्हणून इथून पुढच्या युवा पिढींना एकच सांगन की जर भाकर आणि शिक्षण या दोघांपैकी एक गोष्ट आली तर तुम्ही शिक्षण निवडा, स्वाभिमान निवडा.
बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याबद्दल तुम्हाला शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
शिक्षक म्हणून मी जे आज आहे ते फक्त बाबासाहेबांमुळे तुमच्या पुढे बोलायला.
मागच्या 17 वर्षापासून पंचशील नगर येथे आसपासच्या कॉलनीमधील, आसपासच्या शाळेतील, शहरातल्या जवळपास बहुतांश शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने अभ्यास करून, तेही 18 तास अभ्यासाचा प्रयत्न करून या ठिकाणी आदरांजली वाहतात. या ठिकाणचे सुपरिवर्तन युवक मंच, पंचशील नगर मित्रमंडळ, तक्षशिला महिला मंडळ आणि एकलव्य कोचिंग क्लासेस व ज्या काही इतर संघटना संस्था वगैरे आहेत ते सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करतात. या कार्यक्रमासाठी पूर्वजनी कुठलाच निधी नसतो. लोक या कार्यक्रम चालू असताना लोक वर्गणी जमा करतात आणि त्यातूनच खर्च भागवला जातो. मागच्या 17 वर्षापासून मातंग समाजाचे एक उच्चपदस्थ अधिकारी आदरणीय इंजिनियर गंगाधर कांबळे साहेब आहेत. हे मातंग समाजात जास्त बुद्धिस्ट तत्वप्रणाली पाळतात आणि हे 6 डिसेंबरच्या या कार्यक्रमाला मुलांसाठी संध्याकाळची दरवर्षी मागच्या 17 वर्षापासून अल्पोहाराची व्यवस्था म्हणजे खिचडीची व्यवस्था ते करतात. दुसरं, सकाळी अमोल नावाचा एक मुलगा आहे, तो मातंग समाजाचा कार्य करतो मुलगा आहे, तोही पाण्याची जी दिवसभर लागते व्यवस्था तो सुद्धा करतो. या अभ्यासासाठी मुस्लिम समाजाचे युवक आलेले आहेत, मुस्लिम समाजाच्या सहकार्याने सगळे मिळून केलेले आहे. इतर समाजाचे सुद्धा विद्यार्थी सहभागी झाले. फक्त बाबासाहेबांनी जन्म घेतला त्या जातीतलेच नाही, तर बाबासाहेबांना मानणारे जे कोणी आहेत हे त्याची पाल्य, त्याची मुलं या ठिकाणी ते अभ्यासाला पाठवतात, तेही सहकार्य करतात. आसपासच्या सुमनताई गव्हाणे शाळा असेल, छत्रपती शाहू विद्यालय असेल, महात्मा फुले विद्यालय असेल, शांतिनिकेतन असेल किंवा रामराव राठोड असेल किंवा गांधी विद्यालय आहे, बालविद्या मंदिर आहे, नूतन विद्या मंदिर आहे, मॉडर्न इंग्लिश स्कूल आहे, अरविंदो वैदिक स्कूल आहे. असे परभणीतले बऱ्याच शाळेतले, कॉलेजातले विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतात. आमचा हेतू हाच आहे की यामुळे आजच्या दिवसामुळे मुलांना एक तर बसण्याची सवय लागेल, दुसरं बाबासाहेबांना खरी आदरांजली काय व्हायची, जे बाबासाहेब पुस्तकात मग्न होऊन जायचे, जेवणसुद्धा नाही करायचे, इतके मग्न असायचे. तर त्या आम्ही सकाळी 5:30ला आम्ही हॉल वगैरे ओपन करतो. आदल्या दिवशीच आम्ही सगळं तयारी करून घेत असतो आणि 5:30 ते 6 दरम्यान जे विद्यार्थी जमले त्याची नोंदणी करून लगेच आम्ही महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला, प्रतिमेला पुष्प अर्पण करतो, दीप प्रज्वलन, आरती प्रज्वलन करून पूजा अर्चा करतो. पूजा अर्चा म्हणजे त्यांना वंदन करतो आणि त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करतो. आणि मी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं किंवा पुतळ्यांचं ज्यावेळी वंदन करतो ते अभ्यासाला जे विद्यार्थी आले त्यांच्या हस्ताने करतो. विशेषतः सकाळी सगळ्यात जास्त प्रमाण मुलींचं आहे. आजही नाश्ता देत असतो, दुपारी 12-1 वाजता अल्पोहार देत असतो, दुपारी 1 वाजता अल्पोहाराची व्यवस्था करत असतो आणि संध्याकाळी की कुठलीही व्यक्ती ही जास्त काळ बसू शकत नाही, तास झाल्यानंतर ब्रेक द्यावा लागतो, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे हे शाळकरी विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी हे कंटिन्यू बसू शकत नाही. आम्ही दावा करत नाही की ते 18 तास बसतात. आमचा असा दावा आहे की ते इथे बसतात बाबासाहेबांच्या निष्ठेसाठी, त्यांच्या आपुलकीपोटी बसतात आणि सवय लावून घेतात. त्यामुळं शंभर वाचन करावं. काय झालंय, बाबासाहेबांचं फक्त आम्हाला बाबासाहेब माहीत आहे, संविधान माहीत आहे, पण संविधानात काय लिहिलंय आणि बाबासाहेबांनी काय काय लिहून ठेवलंय एवढं जरी यातलं काही जरी थोडं 2-4 पाण्यात जरी आज चालले तर बरंच बाबासाहेबांविषयी आपल्याला कौतुक होईल. बाबासाहेब, बुद्ध आणि संविधान हे आता फक्त ऐकायच्या गोष्टी नाही, तर ते आचरण आणायचे आहे, समजून घेऊन आचरण आणण्यासाठी आपल्याला करावं लागेल. त्यामुळं हा एक संधी आहे आम्हाला. 6 डिसेंबरच्या अनुषंगाने आपण काही उत्सव करत नाही, ही आदरांजली श्रद्धांजली असल्यामुळे त्या दिवशी चिंतन केलं पाहिजे. आणि आमचा तो प्रयत्न आहे की सर्व लोकांनी यावं, आम्ही सगळ्यांची व्यवस्था करू, सगळ्यांनी यावं, थोडंफार का होईना बाबासाहेब वाचावं. हे शाळेत असल्यामुळे आम्ही बंधन नाही घातलं की बाबासाहेब वाचा, काही पण आपलं वाचन करा, अभ्यास करा. पण जे आपले नागरिक आहे, युवक आहेत, महिला आहेत, उपासक आहेत, उपासक आहेत किंवा जे बाबासाहेबांना मानतात इतर समाज, सगळ्यांना आव्हान आहे आपण थोडंफार वाचन या दिवशी करावं आणि तोच आम्हाला म्हणजे तुमचं सहकार्य लागेल.
हो.